हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक आठवा, समास चौथा, सूक्ष्म पंचभूते निरूपण असं त्याचं नाव आहे. सूक्ष्म पंचभूते निरूपण. पंचभूते म्हणजे पंचमहाभूते, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांचं सूक्ष्मतेने निरूपण केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. स्वामीजी म्हणाले होते, स्वर्ग, मृत्यू, पाताळ किंवा जे थोडे सचराचर विश्व आहे, जग आहे, चराचर विश्व, ते सर्व या पंचभूतांनी भरलेलं आहे. त्याशिवाय सहावी गोष्टच नाही. आरंभी आणि शेवटी सत्य असे जे आहे ते परमात्मा स्वरूप आहे आणि मध्यंतरी या पंचमहाभूतांच्या घडामोडी चालतात. मूळ माया जी आहे ती पंचभूतात्मक आहे. त्यावरती श्रोत्यांनी प्रश्न विचारला होता की तमोगुणापासून पंचमहाभूते निर्माण होतात. रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण यापैकी तमोगुणापासून पंचमहाभूते निर्माण होतात आणि मूळ मायेमध्ये त्रिगुणांना स्थानच नाही. मग प्रश्न असा होता की जर मूळ मायामध्ये त्रिगुणांना स्थान नाही तर मग तिथे पंचभूतांचा उगम कसा झाला? तर या प्रश्नाचं उत्तर स्वामीजी आपल्याला देतात. ते म्हणतात, शुद्ध, निर्मळ, नित्य, पूर्ण परब्रह्माखेरीज दुसरे कोणतेही अस्तित्व खरे नाही. जे काही आहे ते परब्रह्मच आहे आणि तेच सत्य आहे. पूर्ण परब्रह्माखेरीज दुसरे कशाचे अस्तित्व नाही आणि तेच सत्य आहे, तेच खरे आहे. परंतु परब्रह्म म्हणजे काही बर्फाच्या डोंगराप्रमाणे थंड, शांत आणि निर्जीव नाही, तर ते जिवंत आहे. त्या परब्रह्मामध्ये अनंत शक्ती आहेत आणि त्याही ब्रह्मरूपच आहेत.
परब्रह्मामध्ये ज्या शक्ती आहेत त्या पण ब्रह्मरूपच आहेत. त्यांच्यापैकी एक विलक्षण शक्ती परब्रह्माच्या एका अल्पशा भागामध्ये उदयाला आली. परब्रह्माच्या एका छोट्याशा भागामध्ये ती विलक्षण शक्ती उदयाला आली. तिच्यामुळे त्या भागाला अहम असे स्फुरण झाले. तिला मूळ माया म्हणतात. समर्थ सांगतात, ब्रह्माप्रमाणे ईश्वरसुद्धा सगळीकडे व्यापून आहे. त्याच्यातच विश्व दिसते, तगते म्हणजे टिकून राहते आणि शेवटी अंतर्धान पावते म्हणजे नष्ट होते. ईश्वर एक आहे, तोच अनेक रूपाने भासतो, पण तो अनेक असला तरी त्याचे एकरूपत्व, त्याचे एकपण भंग होत नाही, त्याचे एकत्व कधी भंग होत नाही. पण हा भास सगळा मूळ मायेचा खेळ असतो. खेळ खेळण्यास मूळ माया एकीकडे अनंत जीव बनवते. मायेचा खेळ कसा आहे बघा. मूळ माया काय करते? एकीकडे अनंत जीव निर्माण करते, तर दुसरीकडे आपल्या त्रिगुणांपासून पंचमहाभूते बनवते. मग अशा वेळेला जीव काय व जड द्रव्यरूप पंचमहाभूते काय, अखेर सगळे ईश्वर रूप आहेत किंवा ब्रह्ममयच आहेत. परंतु ईश्वर ज्ञानी तर जीव अज्ञानी असतो. ईश्वर स्वस्वरूप कधीही विसरत नाही, तर जीव स्वस्वरूपाला ओळखत सुद्धा नाही. दोघांमध्ये फरक काय ते आपल्याला सांगतात समर्थ. ईश्वर म्हणतो की विश्व माझ्यामध्ये आहे, तर जीव म्हणतो मी विश्वामध्ये आहे. ईश्वर एकटाच मोठा आहे, ईश्वर एकटाच मोठा आहे, तर त्याच्यामध्ये विश्वाचा पत्ता लागत नाही. एवढं मोठं अवाढव्य विश्व आहे, पण त्याच्यापेक्षा ईश्वर मोठा आहे, त्यामुळे त्या विश्वाचा पत्ता लागत नाही. आणि जीव एवढा लहान आहे की विश्वात त्याचा पत्ता लागत नाही. आपण सर्व जीव किती लहान आहे, एवढ्या अशा लहान लहानाचं अस्तित्व विश्वामध्ये कुठेही त्याचा पत्ता लागत नाही. सदैव आनंदाने भरलेला ईश्वर आप्त काम आहे. ईश्वराचं लक्षण काय? तो सदैव आनंदाने भरलेला आहे, तो आप्तकाम आहे. आप्तकाम म्हणजे ज्याच्या वासना पूर्णपणे तृप्त झाल्या आहेत, ज्याच्याकडे जराही वासना शिल्लक नाही, तृप्त झालेल्या आहेत, तो आप्तकाम. तर सदैव भयाने व्याकुळ होणारा जीव अतृप्त काम आहे. म्हणजे जीवाच्या वासना सदा सर्वदा अतृप्त नसतात, कधी पूर्ण नसतात. आज एक पूर्ण आली की दुसरी अपूर्ण राहते, ती पूर्ण आली की तिसरी अपूर्ण राहते. असा जीव काय अतृप्त आहे. मूळ मायेतून माया निर्माण होते. फरक काय लक्षात घेऊया आपण. माया वेगळी आहे आणि मूळ माया वेगळी आहे. मूळ मायेतून मायेची निर्मिती होते आणि तीच या त्रिगुणातून हे दृश्य विश्व निर्माण करते. या विश्वाचा बाह्य डोलारा पंचभूतात्मक आहे. सर्व भूते एकमेकांमध्ये मिसळलेली आहेत. सर्व जीवांना त्याच विश्वात वावरावे लागते. जे विश्व मायेने निर्माण केलेले आहे त्याच विश्वामध्ये सर्व जीवांना, मग मुंगीपासून ते अगदी मनुष्यापर्यंत, किडापासून सगळे जीव जे आहेत ते या विश्वातच वावरतात. मूळ मायेमध्ये दृश्य विश्वाचे बीज असले पाहिजे. आपल्या दृश्य विश्व दिसतं, त्याचं बीज कशामध्ये आहे? मूळ मायेमध्ये आहे. मूळ मायेतून माया उदय पावते, तिच्यातून गुण प्रकट होतात आणि त्यातील त्रिगुणांपैकी तमोगुणातून पंचमहाभूते उदय पावतात. पंचमहाभूतांची निर्मिती होते. पंचमहाभूतातून मिश्रणाने विश्व आकाराला येते. श्रोत्यांनी मागे काढलेल्या शंकेचे आता निरसन होईल. परब्रह्मामध्ये मूळ माया उत्पन्न झाली, तिच्या पोटी माया जन्माला आली आणि मायेने तीन गुणांना जन्म दिला, म्हणून तिला गुणक्षोभिणी म्हणतात. भगवंताने गीतेमध्ये तिला गुणमी म्हटलेलं आहे. तीन गुणांनी ती निर्माण झालेली आहे. मायेपासून कोण कोण उत्पन्न झाले म्हणाल तर सत्व, रज आणि तम हे तीन गुण उत्पन्न झाले. तमोगुणापासून पंचभूते निर्माण झाली, नंतर त्यांचा विस्तार झाला. थोडक्यात तमोगुणापासूनच पंचमहाभूते निर्माण झाली. मूळ माया तर त्रिगुणांच्या पलीकडे आहे, तर मग तिच्यापासून पंचभूते उत्पन्न कसे बरे शक्य आहे? मग मूळ मायेची निर्मिती नाही पंचभूते, तर ही निर्मिती आहे मायेची.
मूळ मायेपासून पंचभूते उत्पन्न होणे कसे बरे शक्य आहे, अशी शंका श्रोत्याने काढली होती. आणखीन एक मुद्दा असा की प्रत्येक भूतामध्ये बाकीची चार भूते असतात. आपण आता ऐकलं की सर्व भूते एकमेकांमध्ये मिसळलेली आहेत. मग एका भूतामध्ये बाकीची चार भूते अस्तित्वात असतात. आपण जर अत्यंत सूक्ष्म विचार केला तर मूळ मायेमध्ये पंचभूतांचे अस्तित्व अगदी बीजरूपाने असले पाहिजे हे उमगेल. जसं झाडाचं अस्तित्व एका छोट्या बीजामध्ये असतं, तसं मूळ मायेमध्ये पंचभूताचे अस्तित्व अगदी बीज रूपाने असले पाहिजे. यासाठी श्रोत्यांनी स्वच्छ विवेक केला पाहिजे. आपण ऐकताना कसं ऐकायचं? समर्थ सांगतात, स्वच्छ विवेक करून आपण ऐकले पाहिजे. प्रथम पंचमहाभूते कोणती, त्या प्रत्येकाचे रूप कसे आहे ते आपण समजून घेतले पाहिजे. मग सूक्ष्म विचार करून ज्ञानदृष्टीने ती शोधून काढायची. जोपर्यंत या भूतांच्या लक्षणाचे ज्ञान आपल्या अंतरी नाही, आपल्याला कळणार नाही, तोपर्यंत त्यांना शोधून काढता येणार नाही. स्वामीजी सांगतात, सर्व चराचर विश्व पंचमहाभूतांनी विणलेले आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतो कापड जे असतं त्यामध्ये दोरा जो असतो, धागा, तो उभा आडवा विणलेला असतो, त्याप्रमाणे हे चराचर विश्व पंचभूतांनी विणलेले आहे. आता या भूतांची लक्षणे ऐका. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांची आपल्याला समर्थ लक्षणं सांगतात. कशावरनं ओळखायचं? जे जे कठीण आणि जड आहे, जे जे कठीण आणि जड आहे ते पृथ्वीचे लक्षण आहे. म्हणजे त्याच्यावरनं आपण पृथ्वी ओळखायची. पृथ्वी तत्व फिरणारी नाही, फिरणारी पृथ्वी ते वेगळं आहे, ती वस्तू आहे आणि ते पृथ्वी तत्व आहे. म्हणून जे जे कठीण आणि जड आहे ते पृथ्वीचे तत्व आहे, पृथ्वीचे लक्षण आहे. आणि जे जे मऊ ओले आहे ते पाण्याचे लक्षण समजावे. जे जे गरम आणि प्रकाशयुक्त आहे, प्रकाशांनी युक्त आहे, ते तेजाचे लक्षण आहे. जिवंतपण आणि हालचाल हे वायूचे लक्षण आहे. तर पोकळपणा, अवकाश आणि स्तब्धता हे आकाशाचे लक्षण होय.
समर्थ सांगतात, त्यामुळे आपण स्वच्छ विवेक करून जर ऐकलं तर आपल्या लगेच लक्षात येईल प्रत्येकाची काय काय लक्षणं आहेत ते. अगदी सोप्या भाषेत लहान मुला देखील कळेल एवढ्या सोप्या भाषा आपल्याला सांगितलेलं आहे. यानंतर आता एका भूतामध्ये इतर भूते कशी वास करतात, कशी राहतात ते ऐका. जे त्रिगुणाच्या पलीकडे आहे त्याचा विचार सूक्ष्मच असणार आहे, म्हणून काळजीपूर्वक एकाग्र होऊन ऐका असं आपल्याला समर्थ वारंवार सांगतात. त्रिगुणाच्या पलीकडे आहे, आपल्या त्याचा विचार करायचा आहे, त्यामुळे आपल्याला ते सूक्ष्म विचार करावा लागणार आहे. आकाश अत्यंत सूक्ष्म आणि पृथ्वी अतिशय स्थूल. सूक्ष्मच्या विरुद्ध स्थूल. पृथ्वी अतिशय स्थूल आणि जड असते. अशा सूक्ष्म आकाशात जड पृथ्वी कशी आढळते ते प्रथम सांगतो. सूक्ष्म आकाशामध्ये जड पृथ्वी कशी सामावलेली आहे ते सांगतात. आकाश म्हणजे नुसता अवकाश किंवा शून्यमय पोकळ व मोकळी जागा. आकाश म्हणजे काय? अवकाश किंवा शून्यमय पोकळ आणि मोकळी जागा. मग शून्य म्हणजे काय? शून्य म्हणजे अज्ञान. अज्ञान म्हणजे जडत्व आणि जडत्व म्हणजे पृथ्वी. कदाचित अवघड वाटेल, पण थोडंसं किंचित लक्ष दिलं तर आपल्या समजायला काय हरकत नाही. आकाश कसं आहे? शून्यमय आहे, पोकळ आणि मोकळी जागा आहे. मग शून्याला म्हटलेलं आहे अज्ञान. शून्य म्हणजे अज्ञान, अज्ञान म्हणजे जडत्व, जे तत्व पृथ्वीमध्ये आहे ते, आणि जडत्व म्हणजे पृथ्वी आहे. आकाश स्वतः अगदी मऊ आहे. तो मऊपणा हेच आकाशातील पाणी आहे. पाण्याचा लक्षण काय? पाणी कसं आहे? मऊ आणि ओले आहे. म्हणून पाण्याचा जो गुण आहे मऊपणा, तो आकाशाकडे आहे आणि तो मऊपणा हेच आकाशातील पाणी होय. अज्ञानामुळे जो भासतो तो तेजाचा प्रकाश होय. अज्ञानाचा जो व्यवहार होतो तो सगळा अवकाशातच होतो. अज्ञानाचा जो व्यवहार होतो तो सगळा अवकाशात होतो, पोकळीमध्ये होतो. वायूत व आकाशात भेद नाही. वायू देखील आकाशा इतकाच स्तब्ध असतो, पण आकाशामध्ये जो प्रतिकार व सूक्ष्म अटकाव अनुभवाला येतो तोच वायू होय. आता आकाशात आकाश मिसळते हे काही सांगायला नको. अशा प्रकारे आकाशात इतर भूते कशी असतात ते सांगितले.
आकाशामध्ये पृथ्वी कशी आहे, तेज कसं आहे, वायू कसा आहे आपल्या सांगितलं, पाणी कसं आहे ते देखील सांगितलं. आता यानंतर वायूमध्ये इतर भूते कशी आढळतात ते तुम्हाला क्रमवार सांगतो, क्रमाने सांगतो, लक्षपूर्वक ऐका. फूल हलके असले तरी त्याला वजन असते. फूल हलकं असते, वजनाला हलकं असते, पण वजन नाही असं नाही, फुलाला पण वजन असते. तसा वारा हलका असला तरी त्याला घनपणा असतो, म्हणजे कठीणपणा असतो. वाऱ्याला देखील कठीणपणा आहे आणि म्हणून सोसाट्याच्या वाऱ्याने झाडे कडाकड मोडतात. वजना वाचून झाड मोडले असे कधीच होत नाही. झाड मोडायला कारण काय? वजनाशिवाय कोणतेही झाड मोडू शकत नाही. सोसाट्याचा वारा आला की मग झाडे कडाकड मोडतात. मग वारा हलका आहे पण त्याच्यामध्ये काठिण्य आहे, कठीणपणा आहे, तो अशा रीतीने आहे. वजनाला जडपणा असतो. हा वायूतील पृथ्वीचा जो गुण आहे, लक्षण आहे, ती इथे सांगितली. वायूतील पृथ्वीचा लक्षण म्हणजे अंश समजावा. चाणाक्ष श्रोत्याने जे बसले होते स्वामींसमोर, यावर एक शंका घेतली की सध्या केवळ आपण पंचभूतांचे वर्णन करता, अजून दृश्य पदार्थ निर्माणच झाले नाही, अशा निराकार अवस्थेत झाडे असणे शक्य नाही. तेव्हा त्यावर श्री समर्थ माऊली उत्तर देतात की निराकार पंचभूतांमध्ये झाडे नाही हे तुझे म्हणणे खरं आहे, पण तेथे शक्ती होतीच, शक्तीशिवाय महाभूत निर्माण झाली नाही. महाभूतांमध्ये शक्ती होतीच आणि शक्तीमध्ये कठीणपणा असतोच आणि हा कठीणपणा म्हणजे पृथ्वीचाच गुण आहे. समजा विस्तवाची लहानशी ठिणगी आहे, तिच्यामध्ये तिच्या मापाची उष्णता असते. ठिणगी लहान असली म्हणून काय झालं, तिच्यामध्ये उष्णतेचा अंश आहे आणि जरी लहान असली पण जर ती लागली एखाद्या वस्तूला तर ती केवढं मोठं रूप घेते आपल्या सर्वांना माहिती आहे.
तर ठिणगी जी आहे ती आपल्या मापाची उष्णता तिच्यामध्ये असते. त्याप्रमाणे सूक्ष्म वायूमध्ये सूक्ष्म रूपाने जडपणा असतो. वायूमधील मऊपणा हा पाण्याचा गुण आहे. वायूमधील भास हा तेजाचा गुण आहे आणि चंचलपणा हा तर वायूचा स्वतःचाच स्वभाव आहे. सर्वांना सामावून घेणे हा आकाशाचा गुण आहे. वायूमध्ये कठीणपणा, मऊपणा, भास आणि चंचलपणा हे बाकीच्या भूतांचे गुण सामावले आहेत. जे आपण आता ऐकले कोणकोणत्या तत्वाचे कोणकोणते गुण आहेत. म्हणून वायूमध्ये आकाश आहे. अशा रीतीने वायूमध्ये इतर भूतांचे अंश आहेत हे आपण ऐकले. आता यानंतर तेजाचे लक्षण सांगतो ते ऐका. म्हणजे तेजामध्ये बाकीचे चार भूते कशी आहेत. तेजाने भास होतो. आपल्याला प्रत्यक्ष काहीतरी दिसते ते तेजामुळे दिसते. काहीतरी कठीणपणा, दाटपणा असल्याशिवाय भास होत नाही. म्हणून कठीणपणा पृथ्वीचा अंश तेजामध्ये असतो. जो भास अनुभवाला येतो तो मऊ असतो. इंद्रियांना सहजपणे आपल्याला अनुभवाला येतो आणि म्हणून हा मऊपणा, मृदूपणा जो आहे तो तेजामधील पाण्याचा अंश आहे. तेजामध्ये तेज स्वतः सिद्ध असल्याने ते वेगळे सांगायला नको. तेजामध्ये तेज असणारच, त्याच्यात वेगळं सांगायची आवश्यकता नाही. तेजामध्ये आढळणारी चंचलता हा वायूचा अंश तेजामध्ये देखील आहे आणि तेजात असणारी स्तब्धता हा आकाशाचा अंश आहे. आपण सुरुवातीला पाहिले कोणकोणते अंश आहेत, कोणाकोणामध्ये काय काय लक्षणं आहेत. तर स्तब्धता हा जो गुण आहे तो आकाशाचा अंश आहे तेजामध्ये असलेला. अशा प्रकारे तेजामध्ये इतर सर्व भूते जी चार भूतं आहेत ती समाविष्ट होतात असं आपल्याला समर्थ सांगतात. अशाच प्रकारे पाण्यामध्ये देखील इतर चार महाभूत आहेत, त्यानंतर वायूमध्ये देखील आहेत, पृथ्वीमध्ये देखील आहेत. अशी पुढे आपल्याला क्रमवार क्रमाने समर्थ सांगणार आहेत. त्याचा आपण विचार पुढच्या भागात करूया. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.